जळगाव शहरातील कालिंका माता चौकजवळ असलेल्या एका हॉटेलमध्ये 32 वर्षीय तरुणाची जुन्या वादातून हत्या करण्यात आल्याची घटना बुधवारी रात्री 10 वाजून 45 मिनिटा वाजेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. किशोर अशोक सोनोने राहणार कोळीपेठ असे मयताचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील कोळीपेठ परिसरात राहणारा किशोर अशोक सोनोने हा तरुण मक्तेदारीचा आणि इतर व्यवसाय उद्योग करीत होता. बुधवारी सायंकाळी कालिंका माता मंदिर चौकाजवळ असलेल्या एका चायनीज विक्रेत्यासोबत वाद झाला होता. काही वेळानंतर तो जवळच असलेल्या हॉटेल भानू येथे जेवणासाठी गेला होता. रात्री 10 वाजून 30 वाजेच्या सुमारास हॉटेलमध्ये आलेल्या काही तरुणांनी जुना वाद उकरून किशोरवर हल्ला चढवला. धारदार शस्त्र आणि लाकडी दांड्यांनी मारहाण केल्यानंतर तो गंभीर जखमी झाला. जळगाव जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. जिल्हा रुग्णालयात मयताच्या नातेवाईकांनी गर्दी करीत एकच आक्रोश केला. मयत किशोर सोनोने याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी असा परिवार आहे. पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुर्लक्ष. जळगाव शहरासह जिल्ह्यातील अनेक ढाबे आणि हॉटेलमध्ये विनापरवाना मद्य सेवन आणि विक्री केली जाते. रात्री 10 वाजेनंतर देखील बऱ्याच हॉटेलमध्ये हे प्रकार बिनधास्त सुरू असतात. जळगाव राज्य उत्पादन शुल्क विभाग याकडे कानाडोळा करीत असल्यानेच अवैध प्रकार वाढू लागले आहेत. आज घडलेल्या घटनेत देखील योग्य वेळी उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केली असती तर अनुसूचित प्रकार रोखता आला असता. पुण्यात जसे अनधिकृत बार आणि पब सुरू आहेत, तसेच जळगावात देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आशीर्वादाने ढाबे आणि हॉटेल सुरू आहेत. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.